कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे बळीराजानं मतांचं भरभरून दान टाकल्याचं महायुती छप्परफाड विजय मिळवत पुन्हा सत्तेत आली. मात्र आता अतिवृष्टीने बळीराजा संकटात सापडला आणि त्यामुळे कर्जमाफीसाठी हीच योग्य वेळ असल्याची भूमिका शेतकरी आणि विरोधकांनी सुद्धा घेतली. याच कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे.
सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत. ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर संकटाचं आभाळ कोसळल्यानं कर्जमाफीची मागणी जोर धरू लागली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीही कर्जमाफी न केल्यास शेतकऱ्यांच्या साथीनं रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिला. आता याबाबत मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी महत्त्वाचं विधान केलं. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती काम करत असून योग्य वेळी कर्जमाफी करणार असं devendra फडणवीसांनी म्हटलं.
कर्जमुक्तीची आता गरज आहे आणि यावेळी तर शेतकरी म्हणतात की सरसकट कर्जमुक्त आम्हाला करा, कर्ज माफ करा. मुख्यमंत्री जे वारंवार सांगतात की आम्ही योग्य वेळी करू, योग्य म्हणजे तुम्ही निवडणुका आल्यानंतर जसं 2019ला निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली, तुमची योग्य वेळ ही काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे. सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा आम्ही सरकारला देतो आहोत.
कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत. ती आता कधी करायची, कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे, ती समिती त्याचा अभ्यास करते. कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही, त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे. आता खरीपाकरता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे. आत्ता शेतकऱ्यांना महत्त्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्त्वाची आहे, त्यामुळे ती खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी आहे.
अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील शेतशिवारांची वाताहत झाली. फक्त नद्या, नाले, ओढ्यांना पूर आलेला नाही तर शेतकऱ्यांच्या डोळ्यांना पण पूर आला. त्यामुळे कर्जमाफीसाठी हीच योग्य वेळ असल्याची भावना व्यक्त होऊ लागली. सत्ताधारी नेत्यांच्या दौऱ्यात शेतकरी कर्जमाफीबाबत थेट प्रश्न विचारू लागले.
केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, आता मग 50,000 रुपये पर हेक्टरी द्यायला तुम्हाला काय होतं? ओला दुष्काळ जाहीर व्हायला तुम्हाला काय होतं? आणि तिथं कर्जमाफी करायची हीच ती वेळ असं आम्ही म्हणत आहोत, पण तुम्ही वाट बघत आहात की पुढच्या आमदारकीची वाट बघत आहात. आमचं मत आहे की खरंच तुमची दानत असेल तर एक तर कर्जमाफी तुम्ही आत्ताच्या आत्ता जाहीर करा, 50,000ची मदत करा आणि ओला दुष्काळ हा तुम्ही जाहीर करा, अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
आदरणीय devendra fadanvis हे शेतकऱ्यांचे हिताचे निर्णय घेत असताना संपूर्ण शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलेलं आहे आणि पुढचं वीज बिलासंदर्भातले कुठलेही सुतोवाच केलेले नाहीत. त्यामुळं आपण जे कर्जमाफीचं सांगताय की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण मंत्रिमंडळ महाराष्ट्रामध्ये जिथे नैसर्गिक आपत्ती आली तिथे पाठवलेले, त्या दृष्टिकोनातून ज्या सूचना प्राप्त होतील आणि जे काही आश्वासन दिले त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय निश्चित स्वरूपामध्ये घेतील.
एकीकडे अतिवृष्टीमुळे शेतशिवारात उद्ध्वस्त झाल्यानं पीक पूर्णपणे नष्ट झाले, तर दुसरीकडे बँकांकडून कर्ज भरण्यासाठी नोटीस पाठवण्यास सुरुवात केली. त्यामुळे बळीराजा आता दुहेरी संकटात सापडला.
मी बँक ऑफ महाराष्ट्राकडून 2019ला 60,000 रुपये कर्ज मला बीज दिलं. नंतर 10% वाढीत वाढीत आत्तापर्यंत प्रत्येक वर्षी रेग्युलर भरत होतो मी. तर आता मला 94 मिळाले, 1 लाख भरली.
काय अपेक्षा काय तुम्हाला आता?
ही कर्ज माफ व्हावा रेग्युलर भरणाराचं.
बँक ऑफ महाराष्ट्र पारगाव यांच्याकडून पीक कर्ज घेतलेलं आहे, पण मला 6 महिने झालं सारखा मॅसेज येतो की कर्ज भरा, कर्ज भरा. मी काय माझ्या हालात नाही भरण्यासारखी, आता सध्या पिकं गेलेले सगळे गेलेत, मी भरू शकत नाही. तर ती कर्ज माफ व्हावं अशी आमची इच्छा आहे शेतकऱ्याची.
मला मेसेज आला बँकेचे पैसे भरा, कर्ज भरा म्हणून. आम्ही भरलं कर्ज. भरलं तर त्याला माफी 100% मिळायच पाहिजे. भरणाऱ्याला माफी नाही का? भरणार काय गुन्हा करतो का? 20 वर्षापासून कर्ज भरतो मी, दरवर्षी उचलायचं आणि भरायचं, त्याला माफी एक बार बी नाही झालेलं.
विधानसभा निवडणुकीवेळी महायुतीनं शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्तीची घोषणेची पेरणी केली. परिणामी बळीराजानंही महायुतीच्या पदरात मतांचं भरभरून दान टाकल्यानं 232 आमदारांच्या रूपानं भरघोस पीक आलं. मात्र महायुती सरकार सत्तेत 10 महिने लोटले तरी कर्जमाफीबाबत अद्याप निर्णय झाला नाही. पण आता अतिवृष्टीमुळे शेतकरी आणखी कर्जाच्या खाईत लोटणार हे नक्की. त्यामुळे शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. Bureau report, Pudhari news.